नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आजकाल प्रत्येकाच्या हातात smartphone आहे. कोणाकडे स्वस्त बजेट smartphone आहे तर कोणाकडे महागडा फ्लॅगशिप smartphone आहे. smartphone ने आपल्या सर्वांचे जीवन सोपे केले आहे. त्याचवेळी लोक smartphone ला शाप देताना दिसतात की हा फोन खराब आहे, तो हँग होत राहतो आणि कार्यप्रदर्शन देखील खूप मंद आहे. जर तुम्हीही तुमच्या फोनच्या परफॉर्मन्सबद्दल चिंतेत असाल तर ही समस्या टाळण्याचा एकच उपाय आहे आणि तोच उपाय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण कामाच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, तुम्हाला जर साधा प्रश्न विचारल्यास तुम्ही तुमचा फोन कधी रिस्टार्ट करता, त्यामुळे अनेकांचे उत्तर नाही असेल तर काहींचे उत्तर होय असेल. पण प्रश्न असा येतो की फोन किती दिवसानंतर रिस्टार्ट करायचा हे तुम्हाला माहीत आहे का? फोन किती वेळानंतर रिस्टार्ट करायचा या प्रश्नाचे उत्तर हँडसेट किती जुना आहे आणि तुम्ही तुमचे डिव्हाइस कसे वापरता यावर अवलंबून आहे. फोनच्या चांगल्या कामगिरीसाठी आठवड्यातून एकदा तरी फोन रिस्टार्ट करावा असा सल्ला दिला जातो. असे केल्याने फोनचा प्रोसेसर आणि मेमरी रिफ्रेश होण्यास मदत होते. याशिवाय फोन हँग होण्याची किंवा स्लो होण्याची शक्यताही कमी होते. लोक म्हणतात की फोन हँग होत आहे, गरम होत आहे आणि खूप हळू चालत आहे. या सर्व समस्या तेव्हाच उद्भवतात जेव्हा तुम्ही फोन बंद न करता बराच वेळ वापरत राहता. हे देखील एक मशीन आहे ज्याला थंड होण्याची थोडा वेळ लागतो. जर फोन जास्त हँग होत असेल, ॲप्स क्रॅश होत असतील, बॅटरी बॅकअप कमी होत असेल आणि फोन जास्त गरम होत असेल, तुम्हाला यापैकी कोणतीही समस्या जाणवत असेल तर लगेच फोन रिस्टार्ट करा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही गोष्ट बऱ्याचदा आपल्या लक्षात येत नाही. आपण नेहमी फोन हा चालू ठेवत असतो आणि मग त्यामुळे अशा प्रकारच्या अनेक समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही जर तुमचा फोन रिस्टार्ट केला तर नक्कीच तुमचा फोन हा व्यवस्थितपणे कार्य करेल. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.